आगळगाव येतंय. माझ्या गावापासून तब्बल दोन ते तीन पाच किलोमीटर साधारण अंतर आहे आणि साप आलेला आहे. श्रद्धा आपल्या सोबत आहे आणि मित्रांनो पावसाळा चालू आहे, सगळ्यांनी आता दक्षता घेणं गरजेचं आहे, जसं की यांनी घेतलेले. आणि ती सिच्युएशन पाहूया. श्रद्धा तो साप पकडेल. आत गेलाय साप. नाव काय? सुभाष मोहिते म्हणून नाहीत, राहणार आगळगाव. आणि त्यांनी लक्ष ठेवलेलं होतं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय, पावसाळा आला की सापांचा सीझन चालू झाला. कवठेमहांकाळ तालुक्यात तब्बल आठ दिवसात चौघांना ते पाच जणांना बाईट आहेत सापाच्या, विषारी आणि बिनविषारी. आणि असा जनावराचा गोटा आहे मोहिते साहेबांचा आणि तो साप गेलेला आहे.
मध्ये जाऊ नका.
आणि त्यांनी लक्ष ठेवलेलं, तुम्हीच लक्ष ठेवलं ना, लक्ष ठेवलं असं प्रत्येकानं लक्ष ठेवून त्यांनी जवळच्या अनुभविक सर्पमित्राला फोन केलेला आहे. आणि तो साप मित्रांनो श्रद्धा आपली व्यवस्थित रेस्क्यू करेल. चला दाखवा त्याला. चला अण्णा, ह्या पाईपमध्ये त्या चौकोनी आहे.
हा, चौक रुपये.
श्रद्धा उचल तो पाईपच,
दोघं एकाकडून पाईप करायला.
तिकडे बोळा घाल आणि घे इकडे मैदानात. कधी आता आजोबा धरत्यात तो बापू धरत्यात. श्रद्धा पलीकडे बोळा लाव, पलीकडे बोळा लाव. बापू ती बाहेर घे, त्या थांबा, तिला फडकं द्या ते.
बापूला पुढे नका तुम्ही जरा
हो, ती गेट मागचा.
पलीकडे श्रद्धा बोळा घाल, घालत्या थांबा पोरगी. बापू जरा थांबा. श्रद्धा त्याला घालूनच ती पाईप धर. थांबा बापू थांबा.
बाहेर येईल की.
हॅलो बापू सारखा
आता एवढं काय त्याला भेट, एवढं काय हे अगोदर काय
इकडे इकडे मैदानात घे.
नाही बापू दिल फटका.
नक्की याच्यावर गेल्यावर बघितलं ना, असं उचलू पाईप.
हा उचल आणि खाली घे ना आता. हा पाड त्याला खाली, येतोय तो साप.
लाकडावर हात उचल, दोन्ही हातानं धर की पाहिजे.
बापू फटका दे त्याला.
नाही काय माय, मी स्वतः बघितलंय.
अहो ते कधी निघून गेले.
त्यांनी बघडलाय, त्यात स्पष्ट बघडलाय ना सरांनी गेलेला.
वर काढून बघ श्रद्धा, तिखंड फडकं काढून बघ. मग साप गेला कुठं? नाग आहे विषारी. तुला श्रद्धा पाईप घेऊन दाखवत आहे ना बाळा.
अहो इथं आहे, आहे.
कोणीकडे नाग आहे तो न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण आहे. कोबरा आहे, इंडियन स्पेक्टिकल. आणि मोहिते सरांचं अभिनंदन की तो विषारी साप आहे आणि असे विषारी साप मानवी वस्तीत येतात. खरोखर मोहिते सरांचं अभिनंदन आहे.
इकडे आला का?
मारू नका तुम्ही.
बापू तुम्ही थोडंसं पाठीमागं थांबा, विषारी साप आहे, मारायला मारायचाच नाही, आपण पकडायचा आहे. आला बघ थोडा, हा आता हा आलाय, जवळ आलाय.
इथं आला.
हा,
हा इथं धर श्रद्धा. आणि मित्रांनो खुंकर असा नाग आहे, कसा आलेला आहे बघा चावण्या, जबरदस्त असा नाग आहे इंडियन स्पेक्टिकल कोबरा चावण्यासाठी. आणि मित्रांनो बेडूक खाल्लेला आहे
खाल्ली काय?
आणि खुंकर असा नाग आहे, त्यानं काहीतरी भक्ष्य खाल्ले आहे.
नाही नाही
आणि मोहिते सरांचं अभिनंदन आहे की त्यांनी तो सुरक्षित वाचवलेला आहे. कसला नाग आहे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा कसा आहे इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ज्याला नाग नावाने ओळखला जातोय.
नाही.
त्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतंय मित्रांनो. आणि बापूंचं अभिनंदन आहे की त्यांनी या सापाला जीवदान दिलेलं आहे. असा साप जरी मानवी वस्तीत येऊन चावला तर उपचार न झाले तर माणसाचा शंभर टक्के मृत्यू होतोय. याच्यातच न्यूरोटॉक्सिक विष येतंय, कळलं ना तुम्हाला? आणि अशा सापाची बाईट झाली तर माणसाला जगायला चान्सेस फार कमी आहेत मित्रांनो. आणि बापूंनी छान आणि सुंदर लक्ष ठेवलं. माझ्या कवठेमहांकाळ तालुक्यातला आगळगाव येत आहे, आहे बेबी कोबरा आहे. एक काय आणता पॅक करायला आणा भरणी. पर्यावरणातला हिस्सा आहे ना, सुंदररित्या आपण रेस्क्यू केलेला आहे, तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खुंकर असा हा नाग, त्यानं काहीतरी भक्ष्य खाल्लं बरोबर स्टँडच राहिलाय स्वतः है ना. बरणी आणा त्याला.
आलो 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 बापू. दोन आहेत का हो? तिथं लक्ष ठेवा, काय करू नका. आलो, ह्यो पॅक करूया आधी. ओ अण्णा हलवू नका, तो पॅक करूया आणि तो धरूया.
वर येईल बरं का तू घेणं
त्याला भरणी आणली का? बाळ आहेत का? असू ते कोणते आहेत बघू आपण. आणि मित्रांनो दुसराही श्रद्धा तो साप तसाच धरत, ते कोणती पिल्ले आहेत बघूया. आणि मित्रांनो दुसरी पिल्ली आलेली आहे दोन.
बघितलं मग
केवढे आहे ते?
हो काय हो काय चालले बघा.
कुठं आहे ते?
ठीक आहे हो पुढं हो काय हो हो काय बारका बिताडवून चाललाय बघा छोटा.
आणि मित्रांनो हा एक कुकरी सर्प आहे. साप किती आहे ते? एका ठिकाणी आलो, दोन साप सापडले. तिला भरणी द्या. कुकरी भरणी आणली का?
काय बार
हा यो गावला लहान एक पकडला.
ए बारकुट आहे.
ठीक आहे हो का पकडला ते मी बघायला आली हो.
तिला भरणी आणा आणि त्या कागद चेक करा सगळं, आम्ही आहे तेवढं. दीदी त्याला भरणी आणा. आणि एक गावला तुमच्या.
बारका होता बा ते.
किती अग्रेसिव्ह नाग आहे बघा हा, चावण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतोय. रागीट आहे ना श्रद्धा हा? हा भयंकर असा रागीट साप आहे मित्रांनो. आणि व्हिडिओद्वारे दुसराही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा बिनविषारी सर्प येतोय, तो पॅक करेल.
जास्त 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 वरचं टोपण.
आजोबा तुम्ही बाजूला व्हा,
हा ती बेडकुळी खाल्लेलं आहे ते आता बाहेर निघाले, बेडकुळीच खाल्ले.
तुमचं दांडकं बघून मामा, तुमचं दांडकं बघून आम्हाला भ्या वाटायला या सापापेक्षा त्यांचंच नाही ना मारत.
बेडकुळे. आता घेऊन चाललाय म्हणजे कशाला मारतो
आणि घेऊन गेलो नसतो तर ठोकलाच असता.
मग टोकला असतो.
निभार एका काठीत उलताच. जरा वाजवू नका मामा, दोन मिनिटं.
पिल्लू कसं बघा किती ते काय हातात अंगठी करून घातली तिने. ती मला दिसत
आणि चेक करून घ्या तिथे साप. आतापर्यंत किती मारल्यात मामा? एक दोन चार ठोकल्यात का?
हे आयुष्य गेलं आमचं यातच ठोकण्यात,
किती मारल्यात? ठोकण्यातच किती तरी मारल्यात किती?
तर सांगू शकत नाही.
पण सुट्टी नाही.
हम्म, सुट्टी नाही, दिसलं की सुट्टी नाही.
दिसलं की
मग कुठेही असू दे,
हा कसला पण किती पण मोठा असून दे दानकाच.
किती मोठा असू.
हे धर, ह्यो साप धर एक.
तू चित्रांग नाही करतोय काय?
हा ह्यो धर. आणि ओ आणि एकदा पिशवी ताई याला पॅक करायला.
वायरीचा ना. आणि हा कोणता येतोय श्रद्धा? चित्रांग नायकोळ, बरोबर आहे. हा हा बिनविषारी सर्प येतोय आणि तिथं नाग जाऊन बसलेला होता, बरोबर. आणि तिथं आपण हा पकडलाय. खरोखर मोहिते साहेबांचं अभिनंदन की तुम्ही या दोन्ही सापांना व्यवस्थित जीवदान दिलं, नाही मामाने ठोकून काढलं असतं. काय म्हणून ठोकल्यावर काय होतंय मामा, काय म्हणून ठोकतात साप, काय कळलं ना. आम्ही तर काय काय करतोय ते बिनविषारी साप असते, जाणीवपूर्वक कुठलाच साप चावत नाही ना.
आपण काय करायचं काय मग त्याला ठेवून चालते. या त्याच्या चावत नसतो हा विषय वेगळा.
हा हा पण तो उंदरा खातोय.
रात्रीच जर एखादा पाय पडला आणि त्यानं धरलं तर काय केलं पाहिजे?
हा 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 रात्रीचं बॅटरी घेऊन आपण टॉर्च घेऊनच चाललं पाहिजे, जात नाही अशीच.
हा कोण नाही जात. हा हाय बिंदास रोजचा पद्धतीने जातो हा विषय.
पण एक गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगतो समजावून, शंभर सापांच्या जाती आहेत मामा.
असं
किती? शंभर. त्यापैकी विषारी फक्त चार आहेत त्या. आलं लक्षात? त्या चारी जरी चावल्या तर सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अँटी स्नेक विनम आहे. आणि साप मारलं तर मग उंदरं कोण खाणार सांगा? शेतकऱ्यांचे कोण खाणार? साप हा अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे एकदम, कधीही सापाला मारायचं नाही. आलं का लक्षात?
ठीक आहे.
ठीक आहे ना, बरोबर. तुम्हाला तर पटलं का तेवढं?
नाही, आम्हाला तुम्ही दहा मिनिटात सेवा दिली म्हणून आम्ही अं, हे करू शकलो असतो.
नाही मार
हा हम्म बरोबर बरोबर.
अनेक दहा मिनिटं बघितलं असतं आम्ही.
आम्ही योग्य वेळी तुमचा कॉल आला तर सर आम्ही येऊन सेवा देतोय अख्ख्या कवठेमहांकाळ तालुक्याला
अगदी. नाही नाही, तुम्ही दहा मिनिटं सेवा दिली अगदी.
दहा मिनिटात. आणि दोन्ही हिसाब कुच्चे. भीती काय असते सांगतो, एक मोटरसायकल फास्ट चालवायला लागत्या, एक तुम्ही सापासाठी भिवून उभारलेला असता, असलं मामा एकांत दांडकं काढून बसलेलं असतंय, आला की देताय धाम्म दिशी, काय बोलता येत नाही.
त्याला आम्ही तसं काढत नव्हतो, सकाळ घालून पेटवत होतो, पाईप गरम करून ते आपल्या मना बाहेर.
हा हा सगळा ऑलमोस्ट पेटवून पाईप करून बाहेर काढला असता. बघा कसं किती अंधश्रद्धा आहेत बघा, की त्या मामांचा दोष नाही आहे, त्यांना माहीतच नाही अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे साप, अनुभव नाहीये. साप मारायचं नाही मामा कधी. जरी बघा तुम्हाला एक गंमत सांगू, तुम्हाला माहित नाही म्हणून सांगतो, मी स्नेक कॅचर आहे. तुम्ही साप जरी मारताना गावला तर तुम्हाला साडेसात वर्ष सजा आहे, कोणीही सोडू शकत नाही. हा वन्यजीव येतोय शासनाचा, ते चावतंय, भीती आहे आपल्याला, विषारी बिनविषारी कळत नाहीत, हा भाग वेगळा येतोय. आता त्या मुलीनंच धरले ना दोन्ही पण, तो का ते खेळणं धरले आणि साप धरले, तुम्ही भिला असता, बरोबर आहे. म्हणजे तिला ओळखतंय विषारी आणि बिनविषारी. तसं कोणताही साप मारायचा नाही मामा, आलं लक्षात? सर्पमित्राला बोलवायचा, फॉरेस्ट डिपार्टमेंटचा नंबर आहे, अवती पण जगली पाहिजेत ना.
प्लास्टिक नव्ह का वाय वायरची पाहिजे आपली वायरची पिशवी
हा ना ना असून ती मामा मारायला टपलंय, नको मामा त्यात मरील, पुरगी आमच्या
त्यात
अहो, तुम्हाला मी सोय करून देतो.
खिशात घेऊन जा. बरं हा सोय करून देतात. हा तबाक हा हा हे पुण्याचं काम केलं बघा, मार मामाने गच्च काम बघ सरदा, पोलं मारली सापाला, बरं घाला त्याच्यात.
काय त्याला काय हे होतंय
आजपासनं शपथ खावा म्हणा की आजपासनं शपथ कवाही साप मारणार नाही,
तर चालतच नाही,
अहो, असं होत नाही. अं,
नाही शपथ घेत नाही मामा.
कधी होणार नाही.
हा दिसलाही ठोकणारच कोण नसलं की. नाही कोळ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. साप
छोटा.
ते कसं त्याला काय आपल्याकडे लोक नाही.
छोटासा. हा घाला. आणि सरदे मामा शपथ घे, साप इथून पुढं कधीही मामा मारणार नाहीत नाहीत.
हम्म. आहेत आहेत म्हणायचे.
मग त्याच्यावर तुम्ही केसच बसणार.
चालते काय आता येऊ काय?
आता येऊ काय?
हा <laughs>
आता मारला, आमच्याकडे प्रूफ नाही ना तुम्ही मारलाय तो. आमच्याकडे प्रूफ पाहिजे.
आता येऊ काय म्हणजे
आता येऊ काय?
प्रूफ पाहिजे ना आमच्याकडं.
नाही मामा, मारायचा नाही साप केव्हा. आम्हाला बोलवा, आम्ही केव्हाही तुमच्यासाठी येतो.
पट्ट्यावर इकडून निघलं ते.
त्याचा विषय नाही.
दुसऱ्यात घालूया. आणि शतशः मोहिते साहेबांचं अभिनंदन मित्रांनो.
बाहेर आले का?
साप वाचवा, निसर्ग वाचवा. नको नको ताई, चांगली दुसरी बाहेरची घेतो आम्ही, घालतो आहे आमच्याकडे गाडीवर. आणि साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. श्रद्धा आणि अंधश्रद्धा काढायचं काम चालू राहील असंच. अशी काही लोक असतात की अंधश्रद्धा आहेत सापाविषयी.
हा, जुन्या पिशव्या.